नादी लागत नाही त्याच्या मी नादी लागत असतो लोक म्हणतात त्याच्या कुणी नादी लागत नाही मी एकदा नादी लागलो कि मी आणि मी मागे सिद्ध केले पुढे करायचं असलं तुम्ही फक्त आरक्षण देऊ नका तुम्हाला कळल सरकार मोठा दंगल त्याचं काही खरं नाही जाऊ देत नाही तुम्हाला तसही याच्यावर काही भरसा नाही हे देवेंद्र फडणवीस हे बेरच्या बाहेर सोडून देणार आहे मी याला खरंच याचे प्रश्न याचं काय करणार नुकसान भरपाई देईन म्हणला ना काय देणार मी सांगतो तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर केली त्याच्या घाला जप्त केल्या कोरटकरच्या त्याचे प्रॉपर्टी जप्त केली राहुल याची सोलापूर करायची प्रॉपर्टी जप्त केली सगळी तिची त्याला पाहुणे तो अरे किती नीच विचाराचा माणूस असावा किती नीच विचाराचा असावा ना की देवेंद्र फोलीस कड बघितलं बघितला त्याचं कारण सांगतो संतोष देशमुखांची हत्या झाली किती आरोपी धरले शंभर दीडशे पेक्षा जास्त आरोपी होते आरोपीला संभरेणार आरोपी होत नाही का आरोपीला लपून ठेवणारा आरोपी होत नाही का तो का लपून ठेवला म्हणून हे जर बंद केले असते ना शंभर द्यायचे तर राज्यात इथून पुढे आरोपीला कोणी लोक सांभाळणारे घरात आणि सांगणार बी नाही लपून ठेवलाय म्हणून जसे बरबर, ते वागले ना आरोपी बरोबर त्या टोळीतले तसे इथून पुढे मराठी सुद्धा वागणार हिंदू सुद्धा वागणार सगळ्या जाती धर्मात लोक सुद्धा वाटते आता आपण आपल्या आरोपी लपून ठेवणार हे सत्य तू लोकांच्या आरोपी सोडून देतो तो पाहुणे सोडून देतो आणि इकडे हे वस्तू नाही करत नाही भरून देत याच काय करणं आमच्या केस माग घेऊन म्हणलं होतं एक माग नाही घेत लावून म्हणलं नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबाज करून मराठा आणि कुणबी एक हे अध्यादेश नाही काढलं शिंदे समितीला आता मुदत वाढ दिली शिंदे समिती कामच करत नाही अधिकारी तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यात जिल्ह्यातले महसूलचे अधिकारी नोंदी शोधत नाही आमचे सर्टिफिकेट दिले जात नाहीत कुणबीचे बॅलेटिया दिल्या जात नाही त्यामुळे बदल जातीवादी अधिकारी ही करते मग आमच्या पुढं पर्याय काय माहिती आहे का पुन्हा शक्ती मराठ्यांनी प्रचंड उठाव करून दाखवायचे आणि चॅलेंज म्हणून हिमालय सारखं पहाडासारखं पुन्हा सरकारच्या पुढे उभा राहायचं लोळविणार पाया खाली जर सरकार लोळविलं नाही ना तर जात मराठ्याची सांगणार नाही त्यांना ठेवा लोळविण्याला पाया खाली सोडणार नाही इथं फडणवीस साहेब कोणाच्या नदी लागायचं माहितीये का जे मॅनेज होत जे फुटत तुम्ही उठ म्हणले उठ बस म्हणले बसत खानदानी खानदानी असल मराठी अवलादे फुटत नसती म्यानेच होत नसती खाली बसत नसते खालीच बस तुम्हाला मराठ्याला जर दिला नाही माझ्या नादी नाही लागायचं पुन्हा सांगतो सरकारला पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री फडणवीसांना नसतो सांगतो सांग माझ्या नादी नाही लागायचं माझ्या समाजाची दगा फटकन बेवानी जर केली मी तुमच्या आनंदावर विरजनत टाकणार सत्ताच मराठ्यांनी दिले देण्यात ठेवायचे मराठ्यांशिवाय सत्ताच येऊ शकत हेच मराठी तुम्हाला पायाखाली टाकणार सत्ता असली तरी सत्ता असे किती काही असले हे मराठ्या पुढे सत्ता चॅलेंज नाही मराठा सगळ्यांना चॅलेंज तुम्ही ध्यानात ठेवा शब्द यो तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तर मला पळता भुई कमी नाही केली तिथून पुढे माझ्या नादे लागायचे मला आरक्षण पाहिजे हा सगळ्या भाजपातल्या मराठ्यांना आमदाराला मंत्र्याला सांगतो हा एक गोष्ट खरी फडणवीसांना मला आमच्या आम्हाला वस्तू देऊन टाका सगळ्या ठरलेल्या मागण्या नऊ मागण्या आमच्या त्या सगळ्या देऊन टाका प्रशब्द तोंडातून काढित नाही फडणवीस साहेबांबद्दल हे आमदार आणि मंत्र्यांना विशेष करून या सगळ्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांग जेवढे भाजपाचे आमदार आणि मंत्री आहेत सरकार मधले जेवढे त्यांच्या युतीचे आमदार आणि मंत्री आहेत सगळ्यांना सांगतो एक शब्द सुद्धा फडणवीसांना बोलत नाही आमच्या मागण्याचे अंमलबजावणी करा माझ्या लेकराबाळाचं मराठा कल्याण करा एक शब्द बोलत नाही पण जर दिला नाही तर मला जातीपेक्षा मोठं हो कुणी नाही आणि माया जातीला लेकरापेक्षा जातीपेक्षा मोठं हो कुणी नाही सरकार फिरकायला मोठा सरकारला मराठी पायात सांग आणि माया नादी पुन्हा सांगतो लागू नका आमच्या मागण्याची अंमलबाजी गोडीत करा मी बिचाऱ्या धनगर बांधवांना फसवलं कोड बोलू म्हणून जरा फसू शकत नाही बिचारे बसले ती पण मी बसणारातला नाही जातीला उंचीवरच नेऊन दाखवणार मी असा जात एखाद्या जिरवी म्हणलं ना जिरवीतच असत आपला कचकाल अवघडे ज्याच्या कोणी नादी लागत नाही त्याच्या मी नादी लागत असतो लोक म्हणते त्याच्या कुणी नादी लागत नाही मी एकदा नादी लागलो की मी झिरीलीच आणि मी इथून मागे सिद्ध केले कुठं सिद्ध करायचं असलं तुम्ही फक्त आरक्षण देऊ नका तुम्हाला कळन सरकार मोठा का मराठा मोठा